ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये वटपौर्णिमेला जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे या वटपौर्णिमेला आता मात्र सायलीच्या पायावरील आता सत्य सगळ्यांच्या समोर सत्यामध्ये येणार आहे. अर्जुनने ठरवलेलं असतं काहीही झालं तरी वटपौर्णिमेचे रिच्युअल सगळे सगळे मी स्वतः जातीने पार पडणार आणि जसं सायली करतील ते सगळं विधी मी करणार. म्हणून घाईघाईत सकाळपासून काही न खाता निर्जळी उपवास करत अर्जुन चैतन्यासोबत धावत पळत बाहेर पडतो आणि त्याच वेळेला सायली, कल्पना आणि आता अस्मिता तिघी जणी पूजा करण्यासाठी निघालेल्या असतात. त्यावरती कल्पना म्हणते, तू कशाला येतोस? अर्जुन म्हणतो, नाही नाही, मागच्या वेळेला सायलींना खूप त्रास झाला होता म्हणून मी त्यांच्या सोबत येत आहे. कल्पना म्हणते, वटपौर्णिमेसाठी अर्जुन सायली, कल्पना आणि अस्मिता यांना घेऊन तिकडे येतो. त्यानंतर तो विचार करतो, काहीही झालं तरी मला सुद्धा वडाला फेऱ्या मारायचेच आहेत, पण काय करू, सगळ्यांच्या समोर फेऱ्या मारल्या तर मात्र सगळेजण चिडवणार आणि सायलीना पण कळणार की मी त्यांच्यासाठी उपवास धरलाय. अर्जुनची सगळीकडूनच आता गोंधळ झालेला असतो, कारण त्याला बोलताही येत नसतं आणि विधी पण करायची असतात. काय करू काय करू असा विचार करत तो सायलीकडे पाहत असतो आणि मला सुद्धा फेरे मारायचे आहेत, मी जाऊ का, कोण काय म्हणेल असा विचार करत असताना नियती अर्जुनच्या मदतीला अजी अगदी धावून येते आणि ज्या वेळेला सायली छानपैकी वडाची पूजा करत असते आणि वडाला फेरे मारण्यासाठी आता ती गाठ बांधते, तोपर्यंत धूम धडाक्या जोरदार पाऊस सुरू होतो. पाऊस सुरू झाल्यावरती आता मात्र सगळेजण पांगा पांगोते. सायली मात्र आपले सात फेरे पूर्ण केल्याशिवाय कुठे कुठे जायला तयार नसते. सायली सात फेरे पूर्ण करूनच मग जाणार असते आणि त्यामुळे सायली खूप भिजते. खूप जोराचा पाऊस येतो, सायली भिजते. मग अर्जुन मोठं झाडाचं पान घेऊन सायलीच्या डोक्यावरती घेतो आणि तिच्यासोबत वडाच्या सात फेऱ्या पूर्ण करतो. नियतीनेच या दोघांच्या सात फेऱ्या पूर्ण केलेल्या असतात. बाकी सगळेजण आता वडाच्या दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या मोठ्या झाडाखाली आश्रयाला गेलेले असताना अर्जुन आणि सायली यांच्या सात फेऱ्या पूर्ण असतात आणि कल्पना हे सगळं पाहत असते. अर्जुन सुद्धा आता त्या दोऱ्याला हात लावतो आणि दोघं जण छानपैकी वडाभोवती फेऱ्या घालतात. फायनली अर्जुनने सगळे रिच्युअल्स पूर्ण केलेले असतात, पण या सगळ्या गडबडीमध्ये सायली भिजलेली असते. चिंब भिजलेली सायली बराच वेळ पावसात असते, फेऱ्या पूर्ण करते. त्यानंतर कुडकुडत एसी कारमधून ती घरी आल्यावरती घडलेला प्रकार मात्र आता खूप भयानक असतो. मनोभावे देवाची प्रार्थना करतात आणि दोघंही जण वेगवेगळे आता मात्र आपल्या मनातली इच्छा वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला बोलून दाखवतात. सायली सांगत असते, अर्जुन सरांसारखा नवरा सात जन्म मला मिळू दे, अर्जुन सरच मला सात जन्मासाठी जन्मोजन्मासाठी नवरा म्हणून मिळू दे, तर अर्जुन विचार करत असतो की सायलीसारखी बायको मला जन्मोजन्मी तर मिळू दे, पण या जन्मी सुद्धा माझ्या मनातली गोष्ट त्यांना सांगण्याची हिंमत मला येऊ दे, असं म्हणत अर्जुन सायलीला आता मात्र मागण्यासाठी वडाची प्रार्थना करतो. सगळे विधी पूर्ण होतात. मग दोघं जण छानपैकी आता घरी येतात. सायली घरी तर येते, पण आता घरी येत असताना तिला खूप थंडी वाजते, तिला कुडकुडून येतं. त्यावर ती कल्पना म्हणते, सायली काय ग, पावसामध्ये भिजलीस म्हणून तुला त्रास होतोय का? सायली म्हणते नाही. यावरती कल्पना म्हणते, चल पटकन घरी जा आणि कपडे बदलून घे, असं म्हणत सायलीला घेऊन आता ती पटकन घरी येते. पण तोपर्यंत सायली अंगावरतीच तिचे कपडे वाळलेले असतात. पूर्णपणे अंगावरची साडी आता अंगावरतीच वाळते आणि सायलीला तिथेच थंडी वाजायला लागते. आता मात्र सायली कुडकुडायला लागते, पण कुणालाही बिचारी काही बोलत नाही. मग घरी आल्यावर सायलीला चक्कर येते. म्हणजे या सगळ्यामध्ये निर्जळी उपवास, त्यातच अंगावरती भिजून आता पूर्णपणे सुकल्यामुळे सायलीला ते सहनच होत नाही आणि या सगळ्यामुळे सायली चक्कर येऊन पडते. आता मात्र कल्पना आणि विमल हे सगळं पाहतात आणि विमलला कल्पना म्हणते, मी मगाशीच तिला म्हटलं होतं की अगं तू पूर्णपणे अंगावरती भिजली आहेस, तू पूर्ण पटकन कपडे बदल, तरी सुद्धा तिला खूप वेळ झाला आणि त्या सगळ्यामुळे ती आजारी पडली. तोपर्यंत अर्जुन आता सायली सायली काय झालं असं म्हणत सायलीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. सायली मात्र अगदी बेशुद्धच पडते. अर्जुन म्हणतो काय झालं? कल्पना म्हणते अरे तिला ताप वगैरे आलाय का, आपल्याला चेक करायला पाहिजे, थांब मी अश्विनला कॉल करते असं म्हटल्यावरती अर्जुन सायलीला आता मात्र इकडे खुर्चीवरती बसवतो. अर्जुन सायलीला खुर्चीवरती बसवतो. तोपर्यंत कल्पना अश्विनला कॉल करते, ताबडतोब अश्विन तुला जमलं यायला तर ये, इकडे सायलीची तब्येत बिघडली आणि सायलीला खुर्चीवरती बसवलं जातं. सायलीला शुद्ध असते पण तिच्या अंगामध्ये त्राण नसतं, तापाने अंग फणफणलेलं असतं आणि त्यामुळे सायली खुर्चीवरती बसते. सायली खुर्चीवरती बसते आणि तोपर्यंत पूर्णाई आणि तिकडे आता अस्मिता येते. तितक्यात तिथे पूर्णाजी आणि अस्मिता आल्यावरती काय झालं सायलीला असं म्हणत पूर्णाजी प्रश्न विचारायला लागते. तोपर्यंत अस्मिता म्हणते काही नाही ग, हिची नेहमीची नाटकं आहेत, हिला दरवेळेला उपवास केला की काही ना काहीतरी होतच असतं. पण अर्जुन मात्र या दोघींकडे लक्ष देत नाही. सायली उठा, सायली उठा असं म्हणत अर्जुन सायलीला उठवण्याचा प्रयत्न करतो. कल्पना म्हणते अर्जुन मला असं वाटतंय तू सायलीला घेऊन वरती जा बरं, सायलीला घेऊन वरती जा, मी अश्विनला वरती पाठवते, तिला बेडवरती झोपव. यावरती अर्जुन म्हणतो मी ना हिला उचलून घेऊन जातो, कारण कसं आहे सायलींना जरी शुद्ध असली तरी त्यांना अंगामध्ये इतकं त्राण नाहीये की त्या पायऱ्या चढून जाऊ शकतील असं म्हणत अर्जुन आता कल्पनाला सायलीला मी उचलून नेतो असं सुचवतो. मग मात्र अर्जुन आता इकडे सायलीला उचलत असतो आणि त्याच वेळेला इकडे आता अस्मिता सांगत असते बघ बघ कशी नवऱ्याकडून लाड करून घेते ते. खरं सांगू का तर हिची सगळी नाटकं आहेत. पूर्णाजी म्हणते तर काय, दरवेळेला हिला आपलं काही ना काहीतरी होत असतं. दोघी जणी पाहत असतात, अर्जुन उचलतो आणि तिला वरती नेत असतो. हे सगळं चालू असताना आता कल्पना तिकडे पाहते. कल्पनाला खूप धक्का बसतो, कारण ज्या वेळेला अर्जुनने सायलीला उचललेलं असतं, सायलीचे पाय आपसुकपणे वरती उचलले जातात आणि सायलीच्या उजव्या पायावरील तुळशीपत्राची खूण बघून कल्पना गडबडते. काही पायाला लागलंय का तिच्या, असं म्हणत कल्पना जवळ जाते आणि पाय बघायला लागते. म्हणजे पायावरती ही तुळशीपत्राची खूण तर फक्त तन्वीची आहे, मग हिच्या पायाला काय लागलंय असं म्हणत कल्पना तिच्या जवळ जाते. तोपर्यंत अस्मिता पण बघते. अस्मिताचं तोंड उघडच राहतं, म्हणजे सेम टू सेम हिच्या पायावर तुळशीपत्र कसं शक्य आहे? अस्मिता विचार करायला लागते. तोपर्यंत पूर्णाजी पाहते. पूर्णाजी म्हणते अर्जुन थांब एक मिनिट. अर्जुन म्हणतो काय झालं पूर्णाई, मला हिला वरती नेऊ दे. पूर्णाई म्हणते थांब सांगते ना मी तुला, असं म्हणत पूर्णाई थांबवते. आणि आता कल्पना, मी पण तेच पाहते आहे का जे तू पाहतेस? यावरती अस्मिता म्हणते हो मी पण पाहिलं ते. कल्पना म्हणते हो पूर्णाई मला पण धक्का बसलाय. अर्जुन म्हणतो काय चाललंय तुमचं, काय बघताय काय तुम्ही? यावरती कल्पना म्हणते थांब अर्जुन, तू बस इथे, सायलीला ठेव खाली, असं म्हणत सायलीला खाली ठेवून कल्पना सांगते अर्जुन आम्ही आत्ता तू ज्या वेळेला सायलीला उचललंस ना, सायलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण पाहिली. अर्जुन म्हणतो काय तुळशीपत्र आणि सायलीच्या पायावरती, मम्मा ते कसं शक्य आहे? यावरती कल्पना म्हणते अर्जुन म्हणूनच तुला आम्ही खाली ठेवायला सांगितलंय, थांब दोन मिनिटं आपल्याला शहानिशा करून येऊ दे. तोपर्यंत तिकडे अश्विन येतो आणि काय झालं वहिनीला असं म्हणत तो तिला चेक करायला लागतो. त्यावरती कल्पना म्हणते एक मिनिट थांब, मला पाहू दे तिच्या पायावरती काय आहे ते, असं म्हणत कल्पना, पूर्णाजी, अस्मिता, विमल सायलीचा पाय पाहण्यासाठी आता मात्र खाली वागतात. यावरती अस्मिता म्हणते काही नाही ग, तिच्या पायाला घाण लागली असेल. यावरती कल्पना म्हणते एक मिनिट. अर्जुन म्हणतो काय झालंय मम्मा, अगं काहीतरी लागलं असेल पायाला, तुम्ही फेऱ्या मारायला गेला होतात ना. यावरती कल्पना म्हणते थांब एक मिनिट. आता कल्पनाला जबरदस्त धक्का बसतो. सगळेजण मिळून ती आता पायावरची जन्मखूण पाहतात. अस्मिता म्हणते हे काय आहे, हे काहीतरी नाटकच आहे, काही नाही याच्या पायावर जन्मखूण, ही कशी हिच्या पायावर जन्मखूण असेल, कारण ही जन्मखूण तर आता आपल्या तन्वीच्या पायावरती आहे ना. यावरती आता पूर्णाची कल्पना ह्या विचार करायला लागतात. आत्तापर्यंत प्रतिमाची सावली वाटणाऱ्या सायलीच्या पायावर जन्मखूण कशी येईल? आता सायली शुद्धीवरती येण्याची सगळेजण वाट पाहतात. सायली ज्या वेळेला शुद्धीला येईल त्यावेळेला ते सत्य समजणार असतं की ह्या जन्मखुणेचं सत्य काय आहे. अस्मिता म्हणत असते काही नाही, सगळी ही नाटकं आहेत नाटकं, मला नाही वाटत की जन्मखूण असेल, हिला काहीतरी टॅटू बिटू गोंधळून घेतला असेल तिने. विमल म्हणते पण सायली ताई टॅटू गोंधळणाऱ्यातलं नाहीच आहेत, टॅटू गोंधळणं असतं त्यांनी कुठेतरी दुसरीकडे नोंदवलं असतं ना, हाताच्या पायावरती टॅटू कोण काढून घेतं, म्हणजे तळव्यावरती टॅटू कोण काढतं? अस्मिता म्हणते काय माहिती हिची सगळी नाटकं. कल्पना म्हणते अस्मिता तू नाटकं करू नको, सायली शुद्धीवरती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला काही कळणार नाही.
असं म्हणत असतानाच आता मात्र सायलीला अश्विन गोळ्या देतो. गोळ्या दिल्यावरती सायली आता शुद्धीवरती येते. शुद्धीवरती आलेल्या सायलीला अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आम्हाला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. तुम्ही चक्कर येऊन खाली पडलात तेव्हा सगळ्यांनी तुमच्या पायावरील तुळशीपत्र पाहिलं. हे काय आहे तुमच्या पायावरील तुळशीपत्र? यावरती सायली म्हणते, पायावरील तुळशीपत्र? अहो सर, ही तर माझी जन्मखूण आहे. अर्जुन म्हणतो, काय जन्मखूण? आता मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. सायलीने केलेल्या खुलाशाने सगळ्या सुभेदारांच्या समोर सायलीच्या पायावरील तुळशीपत्राचं सत्य आलंय. अर्जुनने उचलताच तुळशीपत्र समोर आल्यामुळे कल्पना हादरलेली आहे आणि या सगळ्यामधून सायलीच्या तोंडून सत्य ऐकल्यावरती सगळ्यांना अजून धक्का बसलाय. आता सायलीच्या तोंडून वटपौर्णिमेला सत्य बाहेर पडल्यावरती सगळे सुभेदार काय निर्णय घेणार, याच्या सत्यापर्यंत कसे पोहोचणार हे पाहणं रंजक ठरणार.